माउंट आबूला इथे आबू रोडला जे ब्रह्मकुमारी यांचं मोठं सेंटर आहे, त्या ठिकाणी राष्ट्रपती 3 तारखेला येणार आहे. त्यासाठी हा रस्ता मागे माझ्या मागे बघता, राष्ट्रपती येणार आहेत म्हणून रस्ता बनवला लावला आहे आणि तिथे मागे JCBचं कामसुद्धा चालू आहे. मला वाटतं असे दौरे जर राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री यांचे जर देशभरात जर प्रत्येक गावोगावी दौरे ठेवले तर 100% विकासाची कामं लवकर होतील, कारण ज्या ज्या ठिकाणी त्यांचा दौरा असणार तिथले हे रस्ते बनवणार. तुम्ही पाहू शकता हा डांबर, काल आम्ही या ठिकाणी फिरलो होतो, डांबरीकरण हा रस्ता नव्हता, अगदी खड्डे पडले होते, पण आज हा रस्ता बनला आहे. का तर राष्ट्रपती येणार आहेत, या परिसरात 2 दिवस राहणार आहेत इथे, त्यासाठी हा तयारी चालू आहे, साफसफाई चालू आहे. तसंच जर आपल्या वाडा भिवंडी महामार्गावर राष्ट्रपतींना आणायला पाहिजे, पंतप्रधानांना किंवा मुख्यमंत्र्यांना या रस्त्याने आणलं पाहिजे, आपला रस्ता ताबडतोब असा होऊन जाईल. बघा ना, आता तुम्ही या ठिकाणी माउंट आबू येथे म्हणजे आबू रोडला राष्ट्रपती महोदय येणार आहेत, त्यासाठी ही तयारी चालू आहे. रस्तासुद्धा टकाटक बनवलेला आहे. एक लेन मारला आहे आणि दुसरा लेन मारणार बाकी आहे, म्हणजे आज रात्री मारून टाकतील बहुतेक, कारण कालच्या रात्री हा लेन नव्हता. म्हणजे राष्ट्रपती येणार आहेत म्हणून हा रस्ता बनतोय.